हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे श्री सत्यनारायण महापूजा आमच्या चाळीमध्ये. दरवर्षी फेब्रुवारी जानेवारीच्या दरम्यानच श्री सत्यनारायण महापूजा प्रत्येक चाळीमध्ये आयोजित केली जाते. ह्यावर्षी पूजेसाठी मी आणि सचिन दोघंही बसणार आहोत. जेवणाचंही महाप्रसादाचं सुद्धा आयोजन आहे, ते संध्याकाळी आहे आणि दोन व्लॉग होतील. हा एक व्लॉग आजचा आणि उद्या पण येईल. खूप धमाल, खूप मस्ती, खूप एन्जॉय केला आहे आम्ही आणि तुम्हीही तो पहा. सकाळी लवकर उठले मी, रात्री पण लेटनं झोपले होते. 1 वाजला होता झोपायला, कारण चाळीमध्ये सगळी तयारी सुरू होती, सगळेच जण जागत होते. आम्ही महिला मंडळ पण खूप दंगा करत होते की उद्या काय काय एन्जॉय करायचं आहे, काय करायचं आहे, या संबंधी आमचं बोलणं सुरू होतं. आणि पुरुष वर्ग सगळा कलर, त्याच्यानंतर पूजेची तयारी ह्या सगळ्यामध्ये होते. पण बाकीचे सगळे जागत होते. मी 1 वाजेपर्यंत जागले आणि झोपले. दुसऱ्या दिवशी 4:30ला मला उठायचं होतं, कारण पोळीच्या जेवणाचा, पोळीचा नैवेद्य जो असतो घरातून तर तो द्यावा लागतो. तर कटाच्या आमटीची तयारी मी इथे करत होते. पोळीसाठी मला मदत मिळाली, त्यामुळे नाही माझा स्वयंपाक लवकर आवरला, नाहीतर मग खूप मला खूप म्हणजे खूप इश्यू झाले असते, कारण एवढं सगळं आवरणं एकटीनं आणि त्यात बाकीचे जे माझं काम आहे, जे तुम्हाला माहिती आहे सध्या मी काय काय स्टार्ट केलेलं आहे, तर ते खूप अवघड गेलं असतं. पण 2-3 दिवस माझी झोप खूप अपुरी झाली, पण वेळेत माझा जो स्वयंपाक आहे तो आवरला. त्यानंतर तयारीला लागले.
आता सोनूकडे आले मी तयार व्हायला. नऊवारी नेसायची आणि हेअरस्टाईल करून जायची. घरी जाऊन मग मेकअप करते. ताई तन्वी तेन आल्यात. मला वेळच मिळाला नाही कुठला व्हिडिओ शूट करायला तिथे किंवा काय क्लिप एखादी घ्यायला, कारण नुसतं काम आणि म्हणून मी जास्त शूट पण नाही घेतलं. सगळं स्वयंपाक आधी आवरणं वेळेवर गरजेचं होतं. सगळं झाले निवांत. आता खरं झोप आली मला जास्त, तरी पण आता पर्याय नाही, आता आवरणार. आणि 11 वाजले, 12 12:30चा टायमिंग दिला, तोपर्यंत आवरते माझं. आता पूर्ण तयार झाल्यानंतरच मी डायरेक्ट लुक शेअर करते तुमच्याशी.
सोनूकडून नऊवारी साडी नेसवून घेऊन आली आणि त्याच्यानंतर थोडीशी हेअरस्टाईलसुद्धा पण खूप गडबड झाली माझी. आम्हाला काही सांगण्यात आलं की 12:30 वाजेपर्यंत पूजेला स्टार्ट होईल, म्हणून मग मी खूप गडबडीत गेले आणि ही हेअरस्टाईल करून घेऊन आले तिच्याकडून. त्यानंतर नऊवारीसुद्धा मस्त छान नेसवली, कारण साडी ड्रेपिंग तिला खूप मस्त जमतं वेगवेगळ्या प्रकारचं. तिचे इंस्टाग्राम ID जो आहे तो मी देईन, तुम्ही सांगू शकता, ऑर्डर देऊ शकता तिला. इथे वॅसलीन अगोदर लावते मी ओठांना, कारण नंतर मला लिपस्टिक लावायचे त्याच्यावरती, मग ते ओठ जास्त असे ड्राय होणार. तरीही लिपस्टिक कमीच वापरते, टिंटेड लिप बामच जास्त प्रेफर करते. स्किन केअर सगळं केलेलं आहे मी आणि मॅटिफाईंग जे प्रायमर असतं तर ते मी वापरते, कारण चेहरा माझा थोडासा शाईन करतो थोड्या वेळानंतर, कारण म्हणतात ना एक मॉइश्चराईज चेहरा कंटिन्युअसली चकाकत असतो, तर तशा पद्धतीने. काल एक रील टाकला होता आणि त्यामध्ये खूप जणींनी विचारलं की साडी पण छान आहे, बाकी सगळ्या गोष्टी मेकअप ट्युटोरियल शेअर कर. तर मी हे आधीच शूट करून ठेवलं होतं.
आता सध्याचा मेकअप करताना जास्त करून मी काय करते की कोणताही मेकअप लाँग लास्टिंग राहावा, तो हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं असतं. मग मी पॉन्ड्सचं जे मॉइश्चरायझर आहे ते अतिशय छान आहे, तर ते मी थोडंसं फाउंडेशनमध्ये मिक्स करून चेहऱ्याला लावते, म्हणजे पसरतंसुद्धा चांगलं आणि त्याच्यानंतर लाँग लास्टिंगसुद्धा राहतं आणि एक ग्लो जो आहे ना तर तो मिळतो. तर ही ट्रिक जी आहे तर ती तुम्ही यूज करू शकता. कोणत्याही फाउंडेशनमध्ये तुमचं जे जेल मॉइश्चरायझर आहे ना तर ते यूज करा, खूप छान इफेक्ट दिसतो आणि लाँग लास्टिंग राहतो आणि परफेक्टली स्प्रेड होतो इव्हनली. असं कुठेही थोडं थोडं पॅच पॅच टाईप वापरत नाही, नाहीतर मग खूप जास्त असं टेक्स्चर फाउंडेशनचं जर थोडंसं असं म्हणतात ना क्रीमिश टाईपमध्ये असेल ना तर काही जणांच्या चेहऱ्यावरती लवकर पसरत नाही ते. त्यामुळे मेकअप करण्याच्या आधी जेव्हा आपण स्किन केअर करतो तेव्हा भरभरून मॉइश्चरायझर तर लावाच, पण ऑइली असेल चेहरा तर प्रायमर जे आहे तसंही प्रायमर लावलंच पाहिजेत, म्हणजे चेहऱ्याला मेकअपच्या कोणत्याही प्रोडक्ट्सना प्रॉब्लेम येणार नाहीत. काही जणांचे पोर्स जे आहेत ते क्लॉग होतात, तर मेकअप प्रोडक्ट निवडतानासुद्धा जे प्रोडक्ट्स असतात ते बघून आपण निवडायचे. मी फाउंडेशन लावल्यानंतर कन्सिलर जे आहे ते थोडंसं लावलेलं आहे. सगळेच जण नेहमी जे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असतात तर ते नेहमी डोळ्यांचा मेकअप अगोदर करतात, नंतर बाकी. पण माझं असं होतं की आधी चेहऱ्याचं कंप्लीट त्याच्यामध्ये सगळा बेस करून घ्यायचा आणि नंतर मग डोळ्यांचा मेकअप करायचा. पण मला नक्कीच आवडेल सगळ्यात अगोदर डोळ्यांचा मेकअप करून मग चेहऱ्याचा करायला. एक दिवस मी हे नक्की करेन. म्हणजे मला काय वाटतं की असं केल्याने म्हणजे इवन दिसणार नाही मेकअप, म्हणून मी करत नव्हते, पण एक दिवस हे नक्की करेन. आय शॅडो पॅलेट जे आहे ते हुडा ब्युटीचं न्यूड सगळे शेड आहेत त्याच्यामध्ये, त्यामध्येच मी थोडंसं ब्राऊन शेड लावला आहे आणि त्याच्यानंतर त्यावरती मी शिमरिंग जे आय शॅडो आहे तर ते थोडंसं अप्लाय करते. मला एकदम डार्क आय शॅडो इतके आवडत नाहीत. मेकअपमध्ये सुद्धा न्यूड मेकअप नेहमीच असतात, पण जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा थोडासा डार्क. आणि आयलायनर लावणं तर मला सगळ्यात जास्त आवडतं. पेन आयलायनर मी का पसंती देते माहिती आहे का लिक्विडपेक्षा, कारण ते परफेक्टली आपल्याला ड्रॉ करता येतात जे I wings आपण काढतो ते. तर त्याच्यासाठी मला ही जी प्रोसेस आहे ते तरी खूप आवडते. हे मार्सचं आयलायनर आहे. मग सगळ्यात पहिल्यापासून प्रोडक्ट कोणकोणते वापरले, मी मॉइश्चराईज केला चेहरा, स्किन केअरमध्ये सीरम लावलं. सीरम वेगवेगळे आहेत माझ्याकडे, जे जे मला सूट होतं ते मी ठेवलेले आहेत. त्यानंतर मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावलं, त्याच्यानंतर प्रायमर लावलं, त्याच्यानंतर जे फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये थोडीशी पॉन्ड्सची मॉइश्चरायझर जेल जे आहे ते वापरून ते चेहऱ्याला लावलं, कन्सिलर थोडंसं लावलं, आय शॅडो पॅलेटमधले जे शेड मला लागणार होते तर ते मी अप्लाय केले. त्यानंतर पेन आयलायनर जे आहे ते वापरलं. हे कोलोसल काजलचं काजळ आहे तर ते लावते. छान डोळे एकदम ब्लॅक दिसतात. माझ्याकडे 2-3 काजळ आहेत, त्यामधलं हे पण मला खूप आवडतं. हे अजूनही म्हणजे मी शक्यतो दररोज लावत नाही काजळ, अगोदर लावायचे पण आता तर लावायला लागली परत, छान वाटतात डोळे म्हणून.
आणि दररोज माझा मेकअप नसतो. खूप जणींना असं वाटेल ही मेकअप करून कॅमेरासमोर दररोज ब्लॉग करते, तर नाही. दररोज फक्त स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन असतं. त्यानंतर आयब्रोची जी पेन्सिल आहे ती मेबलिनची आहे. अगोदर एक मॅकची होती, त्याच्यानंतर स्विस ब्युटीची पण होती, ती पण छान आहे. स्विस ब्युटीची मला जास्त आवडली मॅकपेक्षा आणि मेबलिनपेक्षासुद्धा. याच्यामध्ये स्पुली आणि जे आयब्रो पेन्सिल आहे तर ते दोन्ही आहे, त्यामुळे आयब्रो सेट करणं खूप सोपं जातं. एक दिवस मी म्हटलेलं की आयब्रो सेट कशी करते किंवा आयब्रो करायला नेमकं मी जे आपण आयब्रो करायला जातो तर इवन आपले होत नाहीत, म्हणजे व्यवस्थित होत नाही, तर ते काय करते सांगायचं होतं, नक्कीच सांगेन एक दिवस. ही लिपस्टिक जी आहे ती शुगर कॉस्मॅटिक्सची आहे आणि ही गिफ्टेड आहे मला एका खास पर्सनकडून. जेव्हा यूट्यूबमध्ये मी आले तेव्हाच त्यांच्याशी मैत्री झाली आणि अजूनही आहे, तर त्यांनी गिफ्ट केलेली आहे. मस्त आहे, म्हणजे ड्राय पण होत नाहीत ओठ आणि मस्त लुक येतो आणि मला जो शेड आवडतो तोच आहे एक्झॅक्टली. हायलायटर जे आहे ते आयब्रोच्या जस्ट खाली मी थोडंसं लावलेलं आहे, नाकावरती आणि हनुवटीवरती थोडंसं. मला गोल टिकली सगळ्यात जास्त आवडते, पण आज नऊवारी नेसले तर मग मी चंद्रकोरही लावणार आहे. हे सगळे दागिने माझे जे आहेत तर याच्याविषयीची सगळी माहिती मी दिली होती, तुम्ही माझे जुने व्लॉग सर्च करू शकता. प्रत्येक वेळी जेव्हा दागिने घालते तेव्हा डिझाईन दे किंवा हे दे, नवीन लोक बोलू शकतात, कारण त्यांना माहीत नाही की मी अगोदर हे दाखवलेलं आहे. तर माझ्या जुन्या व्लॉगमध्ये सर्च करू शकता, मी डिटेल सगळे दागिने, सगळी डिझाईन जे आहे ते शेअर केले आहे. ब्लाऊज हा मी तयार करून घेतला आहे. बॅक साईडला मी धागा वर्क करून घेतले, कारण ते मला फार आवडलं होतं आणि सध्याचे माझे सगळे ब्लाऊज हे पॅकबंद गळ्याचे आहेत. मला तर माझा हा लुक फार आवडला.
आम्ही तयार झालोय पूजेसाठी, अजून भटजीचा पत्ता नाही. करतायत उखाण्याची तयारी.
येस.
वाल्मिकी ऋषी झाले, वडापाव झाला, मिसळ झाली.
नाही, हे चांगलं, वाल्मिकी ऋषी चांगले. वाल्मिकी ऋषीने रचले रामायण, वाल्मिकी ऋषीने रचले रामायण, धनश्रीचं नाव घेतो आज आहे सत्यनारायण.
हा. हा. बर, तर नेसणार की संध्याकाळी नेसणार काय?
नेसणार आहे की.
तर असे दोन गजरे, हा,
आमच्या आमच्या भाभीजांच्या पूजेच्या मंडळाने गजरा दिले.
दोन गजरे दिल्यात नंदुबाईंना. नंदुबाई खुश झाल्यात फुलां.
मला फार आवडतात म्हणून दोन दिले.
फार आवडतात मला. आणि वाजलेत किती? 4, 4:15. अजूनही पूजेला आम्ही बसलेलो नाहीये. 4 तास झाले, अशीच तयार आहे पूजा.
पूजा आमच्यासाठी बसली,
सगळं अवघडून झालंय, बसले. त्यामुळे आमच्या ताईनी पण कंटाळून कंटाळून शेवटी चेंज केले.
झोपली
तन्वी पण जाऊन झोपली शेवटी.
मग एक झोप झाली, दोनदा हाका मारलं तरी काय नाही.
आणि आता भटजी येऊन आता मांडतायत पूजा. हे पण इकडे तिकडे दोन वेळा लवंडून झाले. मला पर्याय नाही, मी अशीच बसले आता.
लवंडून म्हणजे काय, डोळे उघडे ठेवूनच लवांडलोय.
असं असं करून आपण असं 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 पेंगत पेंगत बसलोय. तर आता 4:15 झाले, 4:30ला पूजा सुरू होईल. दूध तू घेऊन आलास दूध?
या.
हा पण दोन दिवस दोन वेळ कपडे बदलून झाले त्याचे.
ताई
आता तिसऱ्यांदा बदलणार.
नाही, तापतच ठेव ना, दूध नाही आहे.
दूध नाहीये, दूध तापवायला पाहिजे. होय, त्यात दुधाच्या ह्याच्यातच झाला, कारण दूध नाहीच आहे आता. आता बघूया, सुरू होईल पूजा, त्याच्यानंतर परत साडी चेंज करा. आता कधी 2 तास पूजा, त्याच्यानंतर मला झोपायचं होतं आज खरं म्हणजे दुपारी थोडं.
नाही, पूजा झाल्यावर हो थोडं.
पूजा झाल्यावर
हा, कारण रात्री चारच तास झोप झाली माझी. मग दुपारी 3 वाजेपर्यंत पूजा व्हायला असं वाटलं मला एक तासभर झोप मिळेल. मग संध्याकाळी 7 वाजता असं प्रॉपर अजून तयारी करता येईल, कारण इथे सगळ्यांनी छान रील करूयात, गेम खेळूयात, मग सगळ्यांचं सुरू जेवण असते, भजन असते. झालंय माझं बरोबर. आता विचार करायला लागले हीच साडी ठेवतो, बदलतच नाही आता साडी. काय म्हणताय?
चालते.
सगळ्या गोल साड्या नेसतील, मी हीच साडी कंटिन्यू ठेवतो.
म्हणजे कंटिन्यू
काय ते कसली होतं पातळ.
वर्ण टाईप मध्ये तिथं कुठं आता माझं लग्न आहे,
शॉलच.
पण ते नाही, पण
पूजेला तर बसायचंय का बसायचं?
हे घे.
नऊवारी छान वाटतं घ्या.
अरे उठलास तू?
पोर आमची सकाळी 12 वाजल्यापासून हो, नाही तर
हे बांधायला येईल ना?
करायला.
काय, त्या तुपाने वाट हे केले आणि तुपाने डालडाने
गाणी बघ कसली लावली. हे काय डोली उचलायला लागलेत काय?
पुरी हो. हळद लागल्यासारखी ताई साडी नेसून आल्यात ना हळदी.
काय?
तूप नाही दिलं तर लय गडबड झाली. म्हटलं सचिन गावी गेलत ना, त्याला पण डालडा ना काय हे नाही.
हा, नाहीतर मी दिलं असतं.
बसते काय?
नाही, आणि ते मला काय वाटलं माहितीये, मी ते नाव बघितलं ना, मी किलो बघितले नाही किती दिलंय ते. म्हणजे तूप दिलंय. मी त्याच विचारात आहे की हा दिलंय, आता कशाला विचारू, नाही तर मी विचारलं असतं, मी दिलं असतं सकाळी.
ताट धर, ते ताट धर.
जाऊ दे,
ते बाबा बोलते सचिन असं तर बरोबर केलं असतं.
त्यांनी तुपाच्या जागी डालडा आणला.
चल तू पण.
आणि परत जाऊ
चार. हा, ते बदलू आणलं ना.
मग काय. हा मग काय बदलून आणि पैसे पण टाकायला लागले ना. करायचं तर एकदा वर्षातून करतो ना.
काका बोलत, म्हणजे काका बोलवते काय तुपच आणायला गेलेले, पण त्यांनी डालडा दिला असं झालं.
त्या पिशवी, आम्ही पिशवी आणतो ना तुपाची, तर त्यांना ती वाटली पिशवीच आहे.
हा हा, अच्छा, ते पिशवीच आहे. हा, ओके ओके.
बांधा ती गाठ बांधावं चढायचं वर.
छान वाटते आता ना.
ब्लाऊज पीस पण कडक आहे.
कडक आहे.
हा, नरम नाही.
नाही, नरमच आहे, बसणार ते.
डबल डबल आहे हो, डबल.
भैया सांगतो मी पूजा झाल्याशिवाय.
नाही.
मला वाटलं रिकामी होणार आहे.
सिंगल गेलं पातळ होऊ दे.
अरे आम्हाला
लवकर यावं म्हणायला लागलं, चला.
पहिला दिवस
जेवले पण नसाल ना अजून?
पहिले तिथे गाठ मग ती नंतर गाठ
दिवसभर काय व्हायचं नाही आता.
धनश्री म्हणते मी तिथेच झोपणार.
ती कथा ऐकता ऐकता झोप येते पण कधी कधी मला पण ती कोणतरी
आता हे आवरायचं नंतर.
मी म्हटलं पाठी पडू नकोस, पुढे पड.
हो, नाही तर उलटा पडाल. आहोत आम्ही मागे, आहोत आम्ही आहे.
तन्वी तू रेकॉर्डिंग करायच बस तिथे.
उचलून पाक बाहेर घेऊन
त्याच्यात काय?
ही खुर्ची धरा, खुर्ची धरा व्यवस्थित चढायला.
कुठली ती पोर?
वहिनी, अरे खुर्ची पकडा.
मी आधी चढू.
खुर्ची पकडा.
उचला उचला.
तू कुठे जाऊ नको.
ए अथर्व अथर्व इथे इकडे.
का माझ्यावर पड नाही इथं राहते.
अरे उचल सांगते तरी ऐकत नाही बायकोला.
ठीक आहे, ते नको म्हणायला लागले तर.
वहिनी कुठे आहेत? वरुटे वहिनी
ओ वरुटे वहिनी.
हाक मारा जा.
कुठे राहिला?
हो,
पाठ नको बसायला.
नको नको, हे बरं
ठेवलं तर चालेल का? आहे की पूनम येते, पूनम तू ये. गाठ मारायची आहे.
आणलं तुमच्याबरोबर.
त्या गेला. गाठ मारायची आहे,
कानर काकींना आवाज द्या माईक वरती. कानर काकी म्हणून सांगा, कानर.
गाठ मार.
कानर काकी आता सांगतात.
आता नाही, मी बसले असते आता.
हा गाठ उभयतांची गाठ मारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
कानर काकींना बोलवा हो.
कानर सो कानर
कानर काकी.
कानात कानात
हो, नाव सांगा काय ते.
अरुणा कानात.
जागेवाळ्याचा श्रीफळ द्यायचा आहे, तरी गुरुनिवास चाळ कमिटीचे सर्व रहिवाशांनी या ठिकाणी उपस्थित राहावे.
आधीच पळाल्या गाठ मारायच्या आधी.
हो, इकडे कुठेतरी गेल्या.
मारा कोणीतरी का?
मी पूनमला सांगते तर ती
हे बघ, तेच बांधताय.
तो तो उचलून घ्यायला तयार आहे घरातून बायकोला.
आल्या.
अरे आता घ्यायचं नंतर.
बांधली बांधली.
या सर्वांनी पुढे.
हो, या सगळ्यांनी गाराणं म्हणतात.
या गायनं
हो या काकी या.
जागेचं नारळ दे. जागेचं नारळ
हो गाराणं म्हणतात, या इकडे.
हा.
काकी उभ्या.
माझ्या दारातच आहे ना, माझ्या दारात गारा ना घाला चांगलं.
थांबा. त्यांच्याकडे द्यायचं नंतर.
हे घे बाबा.
ये ग.
हातात धरून घे.
हे डाव्या हातात.
ए, ये गं, अपेक्षा.
जयदेव बेदेव सारखं करायचं नाही.
बापाकडे नंतर काकांकडे द्यायचं हातात.
मला नको.
हे देवा गजानना विघ्नहर्ता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता नवग्रह देवता नक्षत्र देवता एक कर्म प्रधान देवता, या गुरुनिवास चाळ कमिटीमधील सर्व रहिवाशांनी सालाप्रमाणे याही वर्षी तुझ्या ह्या वास्तूमध्ये गणेश पूजा, दीपपूजा, घंटापूजा, कलपूजा, नवग्रहादी पूजा, वरुण देवता पूजा, श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. तरी त्यांच्या मूळ गावापासून ह्या राहणाऱ्या वास्तूपर्यंत काही अनिष्ट बाधा, भूतप्रेत बाधा, करणी बाधा, दुरुष्टी नजर बाधा, कोणाचा जाप वगैरे काय असेल तो निघून जावा. ह्या बालकांच्या ह्या वास्तूमध्ये सुख समृद्धी धनधान्य प्राप्ती राहणार होऊन ते त्यांच्या मुलांच्या कामधंद्यामध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये यश मिळते. वृद्ध माता पिता असतील त्यांच्या आरोग्यामध्ये यश मिळते आणि सदैव त्यांचं कल्याण करून घ्यावा. जो काही श्रीफळ आपल्याला दिले तो मान्य करून घ्यावा, हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. ओम वास्तुदेवता स्वरूपच्या नमस्कारं समर्पयामी. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. अक्षता जमा करा.
माझ्याकडे द्या.
चला, हे घ्या, वाढवा तुम्ही.
नारळ वाढवा.
अहो, या तुम्ही ज्येष्ठ आहेत.
हो, ज्येष्ठ.
काका ज्येष्ठ आहे.
बाबा या पुढे.
पवार पवार येणार, पवार काका.
ठीक आहे.
अरे डोका फोडेल पाठी हो.
अरे थांबा रे.
ए जरा साईड दो भाई.
अरे ये.
लक्ष हे बघ, याच्याकडनं या.
वाढलं की याचे 5 तुकडे काढून द्या. पुढचे 5 तुकडे काढून द्या नंतर.
अरे एक मिनिट.
हे पाठी हो.
वाढवू.
हे बघ, बाबू बाजूला हो.
हा वाढवा.
इकडे.
ओम वास्तुदेवता सर्वशात नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि. पुढच्या राहिले 5 तुकडे काढून द्या.
सुरी सुरी लागेल.
ओम महागणाधिपते नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमो नमः.
डान्स करायचा आहे त्यांना म्हणून ते विश्रांती घ्या.
ओम कलशस्य मुख्य विष्णुकंठ समासन ब्रह्म मातुरा सागर सप्त सुंदरा गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी. ओम कलश देवता अभिनाभिषेकनाथ चंदनं समर्पयामि. गाठ सोडण्यासाठी या कोणतरी.
थांबा एक मिनिट दादा.
ठेवतो बघ.
निकाला है क्या नहीं निकाला इतना मेरे को बता दे.
चला पैठणीचा घे.
मनाच्या गाभाऱ्यात असते नेहमी श्रींची मूर्ती. सत्यनारायणाच्या कृपेने अशीच वाढत राहो चंद्रकांत रावांची कीर्ती.
या दोघांनी घ्या आता.
मी
आता काका.
तुम्ही घेणार काय? मग मी घेतो, चला.
मी घेतो, मी तयारच आहे.
हा, घ्या.
वाल्मिकी ऋषीने लिहिले रामायण, वाल्मिकी ऋषीने लिहिले रामायण, धनश्रीचं नाव घेतो सत्यनारायणाच्या दिवशी, असं काहीतरी होतं. आज आहे सत्यनारायण. हा, बरोबर.
आज आहे.
चुकलं ते, चुकलं, घेतो सत्यनारायण.
आज आहे सत्य.
आज नाही, आज आहे सत्यनारायण. जाऊ दे.
सेकंड.
नाही, झालं आता, झालं, झालं. घे, घे.
आज आहे सत्यनारायण असं म्हणा ना सरळ.
परफॉर्मन्स प्रेशर आलं.
हा, वाल्मिकी ऋषीने रचले रामायण, धनश्रीचं नाव घेतो, आज आहे सत्यनारायण.
फायनली.
पैठणी आहे, पैठणी, चांगलं नाव घेईल तिला.
पैठणी आहे ना ही काय?
काय घ्या की लोक.
म्हणे नवरा असतो प्रसादाचा शिरा, म्हणे नवरा असतो प्रसादाचा शिरा, ते मला नेहमीच म्हणतात माझी सोन्याची बायको, खरं तर तेच आहे कोहिनूरचा हिरा.
हो हो.
चालेल चालेल.
बाबूराव नाव घेते, सर्वांच्या मन राखतो.
आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्राचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
चालेल काका, आता तुम्ही नाही, तुमचा फेर आला. नाव
श्री सत्यनारायणाला नमस्कार करते.
नाही.
ते यमक जुळलं नाही.
बदाम देऊ का वहिनी?
रोज खाते तरी विसरते. सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, योगेश्वर रावांचं नाव घेते आवडीने.
सदा विसरला.
टाळ्या.
सदा आवडीने.
योगेश रावना बोला.
आजी कुठे आजी?
दोघांनी घ्या आता.
आजीला बोला, आजी घेते ना.
जोडी
हे घेऊन जायचं.
या लवकर या, लवकर या.
चप्पल कुठे देवाकडे?
काय ग, नाव घ्या की, नाव घ्या ना, नाव.
व्हॉट यार, दो टाइम बोल के भी you messed up.
ठीक आहे ना,
इतना प्रैक्टिस किया तो भी.
तिसऱ्या वेळी बोललो तर.
सत्यनारायण, सत्य किती वेळा?
आज आहे हा.
आज आहे सत्यनारायण, सत्यनारायणच्या दिवशी असं त्यांचं सुरू होतं.
काय कुठे?
सुखाचा संसार करा. मी कसलं भारी नाव घेतलं.
काय काय
आणि एकदा घे गं.
कोहिनूर हिरा.
सांगा, हे थांब जरा इकडं.
हा.
मी काय म्हणतो, म्हणे नवरा असतो प्रसादाचा शिरा. ते मला नेहमीच म्हणतात, सचिन मला नेहमीच म्हणतात माझी सोन्याची बायको, खरं तर तीच आहे कोहिनूरचा हिरा. तर पुढे काय म्हणतो मला, एकदम मस्त अजून कोणतरी घेऊन जाते.
सगळे हसत होते.
सोनाराकडे घेऊन जायचा.
हे तू ते पहिले काढ जा.